या कारणाने फिरायला गेलेल्या पर्यटकात माजली धावपळ. इटलीतील जगप्रसिद्ध माउंट स्ट्रॉम्बोली ज्वालामुखीच्या अचानक उद्रेकामुळे तिथे फिरायला गेलेल्या पर्यटकांमध्ये एकच धावपळ उडाली. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. पर्यटकांनी जीव वाचविण्यासाठी बोटीतून वेगाने पळ काढल्याचे या व्हिडिओमध्ये दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसते की ज्वालामुखी फुटताच समुद्रात प्रचंड लाटा उठतात आणि आकाशात राखेचे मोठे ढग पसरतात. हे दृश्य इतके भयानक होते की अनेकांना ते परमाणू बॉम्बचा स्फोट वाटले. बोटीवरील एका व्यक्तीने हा धक्कादायक क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. माउंट स्ट्रॉम्बोली हा जगातील सर्वात जुना आणि सक्रिय ज्वालामुखींपैकी एक आहे, जो सुमारे 2 लाख वर्षांपूर्वी तयार झाल्याचे मानले जाते. या ज्वालामुखीमध्ये लहान मोठे उद्रेक होत असतात, परंतु या व्हायरल व्हिडिओतील उद्रेक अधिक मोठा असल्याचे दिसत आहे. या घटनेत कोणी जखमी झाले का याची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. हा व्हिडिओ @AmazingNature या एक्स पूर्वी ट्विटर हँडलवर शेअर करण्यात आला असून त्याला आतापर्यंत 2 लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. अनेक युझर्सनी या दृश्याला भयंकर आणि हॉलिवूड चित्रपटातील सीनसारखे म्हटले आहे. Bureau report, Italy.